श्रीस्वामी चरित्र सारामृत सप्तमोध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अघहरणा, लोकपाला सर्वेशा. आपुल्या कृपेकरून अल्पवर्णिले आपुले गुण, श्रोती द्यावे अवधान, श्रवणी आदर धरावा. अक्कलेकोटी मालोजी नृपती, समर्थचरणी जयाची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणोनी यती परब्रह्म. वेदांत आवडे तयासी, श्रवण करीती दिवसनिशी, शास्त्री हेरळीकरादिकांसी, वेतने देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषणे वेदांतावरी करुनी लोका उपदेशिती. कैकांचे भ्रम दवडिले, परधर्मोपदेशका जिंकिले, कुमार्गवर्तीयांसी आणले सन्मार्गावरी तयांनी. त्यांसी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करोनी खटपटी, बुवांसी शेवटी आणिले. नृपा आवडे वेदांत, बुवा त्यात पारंगत, भाषणे श्रोतयांचे चित्त आकर्षुनी घेती ते. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांतचर्चा ब्रह्मचारी करीती, तेणे अंतरी नृपती बहु सुखावे. अमृतानुभवादी ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते जे. त्यांचे करोनी विवरण संतोषित केले सर्व जन, तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी. ख्याती वाढली लोकांत, स्तुती करीती जन समस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होत असे. जे भक्तजनांचे माहेर प्रत्यक्ष दत्ताचा अवतार ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होते तयावेळी. पहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण, काही वेदांतविषय काढून प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होई निर्धार, ऐसे ऐकोनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करीती, पाहून ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय मनी.
हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले.
तेथोनी निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी, लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. परमेश्वररूप म्हणता यती आणि करिता त्याची भक्ती, परी हा भ्रम तुम्हांप्रती पडला असे सत्यची. पाहोनी तुमचे अज्ञान, याचे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्रादी ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपुल्या स्वस्थानी, विकल्प पातला मानी, स्वामींसी तुच्छ मानिती. नित्यनियम सारोन ब्रह्मचारी करीती शयन, जवळी पारशी दोघेजण, तेही निद्रिस्थ झाले. निद्रा लागली बुवांसी, लोटली काही निशी, एक स्वप्न तयांसी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य, महाविषारी त्यातून एक दंशापणा करीतसे. ऐसे पाहोनी ब्रह्मचारी खडबडोनी उठले लवकरी, बोबडी पडली वैखरी, शब्द एक ना बोलवे. जवळी होते जे पारशी, जागृती आली तयांसी, त्यांनी धरोनी बवांसी सावध केले त्यावेळी. हृदय धडाधडा उडू लागले, धर्मे शरीर झाले ओले, तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणूनी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त, म्हणती यात काय अर्थ, ऐसी स्वप्न कैक पडती. असो दुसऱ्या दिवशी बुवा आले स्वामींपाशी, पुसता मागील प्रश्नासी, खदखदा स्वामी हासले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मपदी तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे.
तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकांसी काय म्हणोनी भ्यालासी, जरी वृथा भय मानितोसी, मग ब्रह्मपदी जाणसी कैसे. ब्रह्मपदी तदाकार होणे हे नवे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे, फुकट हाता नयेची. बुवांप्रती पटली खूण, धरिले तत्काळ स्वामीचरण, प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्दीत. त्या समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी, अहंकार गेला पळोनी, ब्रह्मपदा योग्य झाले. स्वामीचरित्र महासागर, त्यातुनी मुक्ते निवडुनी सुंदर, त्याचा करोनिया हार, अर्पी शंकर, विष्णुकवी इति श्री स्वामी चरित्र महासागर. नाना प्राकृत कथा संमत, सदा परिसोद भाविक भक्त. सप्तमोध्याय गोड हा श्रीस्वामीचरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभम भवती. हा अध्याय वाचल्याने किंवा ऐकल्याने मनातला अहंकार दूर होऊन त्याच्या मनातील स्वामींवरची निष्ठा, भक्ती व प्रेम वाढेल. अनंत कोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय श्री स्वामी समर्थ महाराज.